नमस्कार मंडळी, lagnananter hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, पार्थला काव्यासाठी काहीतरी स्पेशल करायचे असते. पार्थ मानिनीला म्हणतो की आई, मला काव्यासाठी एक छान दागिना करायचा आहे. तेव्हा मानिनी म्हणते की पार्थ, तू ना एक छानसं मंगळसूत्र कर. लग्नामध्ये मनाविरुद्ध घातलं होतं, पण तू जे मंगळसूत्र तिला आता घालवशील ती खूप आनंदी होईल. तर तेव्हा पार्थ विचार करतो की मी तर मंगळसूत्र घालेल, पण त्यामध्ये आमच्या दोघांचं काहीतरी स्पेशल पाहिजे. पार्थ खूप खुश असतो. तेवढ्यात तिथे काव्या पार्थसाठी सिनेमन कॉफी घेऊन येते. तेवढ्यात तिचा पाय घसरतो आणि अगदी प्रेमाने तिला पार्थ सावरतो. तेव्हा दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडतात. तर पार्थ म्हणतो, सापडला स्पेशल झलक. तर काव्या मिरवेल का पार्थने घातलेलं मंगळसूत्र हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.